गंगापूर पोलीस ठाण्याची मोठी कारवाई, सहा गुन्ह्यातील फरार आरोपी जेरबंद. नाशिक गंगापूर पोलीस ठाणे येथील गुन्हे शोध पथकाने चेन स्नॅचिंग आणि वाहन जाळपोळीच्या सहा गुन्ह्यांमध्ये मागील एक वर्षापासून फरार असलेल्या आरोपीला अटक केली आहे. बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी शिवाजीनगर परिसरात आरोपी किशन संदीप परदेशी याने साथीदारांसह फिर्यादीच्या घरात बेकायदेशीर प्रवेश करून घरासमोरील महिंद्रा एस यू व्ही सातशे आणि एम जी कारला आग लावली होती. तसेच घर जाळण्याचाही प्रयत्न केला होता. या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गोपनीय माहितीच्या आधारे निगळ पार्क परिसरात सापळा रचून पोलिसांनी आरोपीला शिताफीने ताब्यात घेतले. तपासात त्याच्यावर नाशिक व पुणे जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यात एकूण सहा गंभीर गुन्हे दाखल असल्याचे निष्पन्न झाले आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक व पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे.